चाणक्य नीती यश मिळवण्यासाठी लागणाऱ्या 5 गोष्टी. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे life tracker marathi या प्रेरणादायी प्रवासात. आज आपण बोलणार आहोत अशाच व्यक्तीबद्दल ज्यांच्या विचारांनी इतिहास घडवला, ते म्हणजे आपले गुरुवर्य आचार्य चाणक्य. चाणक्यांनी केवळ राजकारणच आपल्याला शिकवलेलं नाही, तर त्यांनी आयुष्य जगण्यासाठी देखील आपल्याला काही सोनेरी नियम दिले. त्यांच्या नीती आज हजारो वर्षानंतरही तितक्याच खरी ठरतात. तर चला पाहूया यशस्वी आणि समाधानकारक आयुष्य जगण्यासाठी लागणाऱ्या चाणक्य नीतीतील 5 महत्त्वाच्या गोष्टी, त्या आपण बघूया. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पाचवा नियम म्हणजेच धैर्य आणि संयम हा जीवन बदलणारा आहे. नंबर 1, गुपिते कुणाले सांगू नका. म्हणजे चाणक्य म्हणतात की आपल्या दुःख, आपली कमकुवत बाजू आणि आपलं गुपित हे कुणालाही सांगू नका, कारण लोक सहानुभूती दाखवतात, पण काही जण तेच गुपित तुमच्या विरुद्ध वापरू शकतात. उदाहरण बघा की समजा तुम्ही व्यवसाय सुरू केला आहे आणि कुणाला सांगितलं की अजून गुंतवणुकीसाठी आपल्याकडे पैसे कमी आहे. समोरचा व्यक्ती तुमचा विश्वासघात करून तीच माहिती वापरून स्पर्धकाला नक्कीच सांगेल. परिणाम काय होईल? तुमचा तोटा होईल. यावरून शिकवण अशी घ्या की विश्वास ठेवा, पण सगळं उघड करू नका. यशस्वी लोक नेहमी काय बोलायचं आणि काय न बोलायचं हे जाणून असतात. नंबर 2, वेळेचा अपव्यय टाळा. म्हणजे चाणक्य म्हणतात की वेळ ही सोन्यासारखा आहे, पण प्रत्यक्षात सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. पैसा संपला तर परत मिळू शकतो, पण वेळ परत कधीच मिळत नाही. उदाहरण बघा, तुम्ही दररोज 2 तास मोबाईलवर रील बघण्यात घालवता, त्याऐवजी दररोज 2 तास इंग्रजी किंवा संगणकाचा कौशल्य शिका, तर 6 महिन्यात तुमच्या आयुष्यात खरंच काहीतरी क्रांती होईल. नंबर 2 बघा उदाहरण, थॉमस एडिसनने रोज 18 तास मेहनत घेतली. त्याने हजारो असे प्रयोग फसवले, पण वेळ वाया न घालवता पुढे जात राहिला आणि बल्ब शोधून काढला.
यावरून शिकवण अशी की वेळेचे नियोजन करा, छोट्या छोट्या वेळांचा उपयोग करा, प्रवासात ऑडिओ बुक ऐका, झोपायच्या आधी 10 मिनिटे वाचा. नंबर 3 बघा, शिक्षण आणि ज्ञान हीच खरी संपत्ती. चाणक्याचे मत स्पष्ट होतं, ज्ञान हेच खरं शस्त्र आहे. सत्ता, पैसा, कीर्ती हे सगळं नाश पाहू शकतं, पण ज्ञान कायम टिकतं. उदाहरण बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गरीब घरात जन्मले, अनेक अडचणी आल्यात, पण शिक्षणामुळे ते भारताचे संविधान निर्माता झाले. ज्ञानामुळे त्यांना जगभर सन्मान मिळाला. यावरून शिकवत असं की शिकत राहा, रोज थोडं थोडं ज्ञान गोळा केलं तरी ते आयुष्य बदलणारं ठरतं. नंबर 4 बघूया आपण, वाईट सवयींपासून लांब राहा. चाणक्य म्हणतात की वाईट संगती म्हणजेच विष आहे. आळसीपणा, चुकीचे मित्र, व्यसन हे सर्व माणसाला खालच्या पातळीवर नेऊन सोडतात. उदाहरण बघा, समजा 2 मित्र आहेत. एक सकाळी लवकर उठतो, व्यायाम करतो, अभ्यास करतो. दुसरा रात्री उशिरापर्यंत गेम खेळतो, दिवसभर झोपतो. जर तुम्ही सतत दुसऱ्या मित्रासोबत राहिलात तर त्याच्या सवयी नकळत तुमच्यात येतीलच. शिकवण बघा की चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, चांगल्या सवयी लावा, शिस्त, मेहनत आणि सकारात्मक विचार. नंबर 5, ध्येय आणि संयम. ही नीती म्हणजे यशाची गुरुकिल्ली आहे. जगात कुणालाच ताबडतोब यश मिळालेलं नाही आहे, त्याच मागे असते मेहनत, ध्येय आणि संयम. उदाहरण बघा की शेतकरी आपलं बियाणं लावतो, त्याला ताबडतोब पीक मिळत नाही, पण तो पाणी घालतो, काळजी घेतो आणि योग्य वेळी त्याला घरघोस पीक मिळून जाते. उदाहरण दुसरं बघूया, अब्दुल कलाम साहेब लहानपणी वर्तमानपत्र विकायचे. परिस्थिती कठीण होती, पण त्यांनी कधी हार मानली नाही. संयम ठेवला, ध्येय ठेवलं आणि पुढे जाऊन ते भारताचे राष्ट्रपती सुद्धा झाले. यावरून शिकवण अशी की संकट येतील, अपयश येतील, पण संयम आणि ध्येय ठेवलं तर शेवटी यश तुमचंच आहे. तर मित्रांनो, ही होती चाणक्य नीतीतील 5 महत्त्वाची शिकवणी. गुपिते सांभाळा, वेळेचा अपव्यय टाळा, ज्ञान हीच खरी संपत्ती आहे, वाईट सवयींपासून लांब राहा, ध्येय आणि संयम नक्की ठेवा. या 5 गोष्टी तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात जास्त पटली तुम्ही कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण अजून एक जबरदस्त विषय घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.